सर, हा कार्यक्रम जो आहे तो दरवर्षी आयोजित करण्यात येतो. गीता जयंतीच्या निमित्ताने सगळ्या मुलांना मोटिवेट करण्यासाठी, प्रवृत्त करण्यासाठी, धर्माच्या दृष्टिकोनातून सगळ्यांना या याच्यातून धर्मसंस्कृती जागृत व्हावी, संस्कृतीच्या याच्यातून व्हावं, यासाठी हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला असतो. आणि हे 9वं वर्ष आहे. दासगणू भक्त मंडळ आणि सायन्स कॉलेज या दोघांच्या विद्यमाने हा कार्यक्रम ठेवण्यात येत असतो. आणि या कार्यक्रमासाठी म्हणून प्रमुख पाहुणे म्हणून जे आपले आहेत सायन्स कॉलेज, SGGS कॉलेजचे, गुरु गोविंद सिंग कॉलेजचे मुनेश सर हे इथं प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित झालेले आहेत. त्यांच्यासोबत शिंदे सर वगैरे होते. आणि सगळ्यांच्या ह्या इतर शाळासुद्धा जवळपास नांदेडमधल्या सर्व शाळांना आपण निमंत्रण करतो, जेवढ्या होतील तेवढ्या. 9व्या अध्यायाचं, भगवद्गीतेच्या 9व्या अध्यायाचं पठन पाठांतर स्पर्धा होती. ही पठन पाठांतर स्पर्धेसाठी म्हणून 14 शाळांनी भाग घेतलेला होता. त्याच्यातून आपण प्रथम, द्वितीय, तृतीय आणि एक उत्तेजनार्थ असं पारितोषिक देत असतो. आणि यावेळेस एक नवीन पारितोषिक म्हणून मदनूरकर गुरुजी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक पारितोषिक देण्यात आलेले आहे. असे 5 पारितोषिक आपण देण्यात आलेले आहेत. आणि या याच्यामध्ये गुजराती हायस्कूल हनुमानपेठ ही शाळा प्रथम क्रमांकाने निवडून आलेली आहे किंवा त्यांनी पारितोषिक प्रथम क्रमांकाचं मिळवलेलं आहे.
आज गुजराती हायस्कूलचा संघ सलग तिसऱ्या वर्षी प्रथम क्रमांकाने विजयी झालेला आहे. खूप आनंद होतो. खरं तर मला सांगावंसं वाटतं की आमची गुजराती शिक्षण संस्था प्रत्येक प्रत्येक कोणतीही गोष्ट असो, कोणतंही क्षेत्र असो, प्रत्येक ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करते आणि प्रोत्साहन देते. शाळेचे मुख्याध्यापक श्री सुमठाणकर सर आणि तसेच आमचे शाळेचे संस्कृत शिक्षक श्री धर्माधिकारी सर, तसेच टोके मॅडम आणि मी विद्यामुळे, आम्ही तिघंही मिळून या विद्यार्थ्यांसाठी मेहनत घेतो. एवढंच नाही, मी आग्रह करून इथे दासगणू भक्त मंडळांना खरंच दरवर्षी म्हणायची की आमच्या शाळेचे सगळे विद्यार्थी भगवद्गीता म्हणू शकतात, इतके ते प्रोत्साहित असतात. आणि यांचं मला संत दासगणू मंडळांचं आणि सायन्स कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने ही जी स्पर्धा होते ना, मला खरोखर त्यांना खूप धन्यवाद द्यावेसे वाटतात की जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या जीवनात, विद्यार्थी जीवनात ही भगवद्गीता पाठांतर होऊ शकते. आणि केवळ हे विद्यार्थी, 15 विद्यार्थी पाठ करत नाही, तर आमची संपूर्ण शाळा ही भगवद्गीता पाठ करते. याचा मला खूप आनंद वाटतो आणि मला माझ्या शाळेचा अभिमान वाटतो. धन्यवाद.